नमस्कार, राष्ट्रीय एक्सप्रेस न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. महसूल विभागाच्या वतीनं महसूल पंधरवाडा साजरा करण्यात येत आहे. या पंधरवाड्याच्या दरम्यान लोकाभिमुख कामाचा निपटारा करण्यासाठी महसूल विभागाच्या वतीनं पंधरा ऑगस्टपर्यंत विविध कार्यक्रमाचे आणि उपक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. आज येथील औद्योगिक प्रशिक्षण संस्थेमध्ये तहसीलदार डॉक्टर सारिका भगत यांनी युवकाशी संवाद साधून त्यांना मार्गदर्शन केले.
म्हटलं जातं ते एवढ्याचसाठी की तळागाळातल्या ज्या काही योजना किंवा तळागाळातल्या ज्या लोकांच्या गरजा असतात त्या गरजा भागवण्यासाठी त्यांना ज्या काही योजना राबवल्या जातात किंवा ज्या काही सर्टिफिकेट किंवा विविध दाखले देणं देणं किंवा जो काय पर्याय उपलब्ध करून देणं, याच्यासाठी महसूल विभागाने आतापर्यंत सातत्याने तळमळीने कामकाज केलेलं आहे आणि यापुढेही ते कामकाज चालू राहणार आहे. आणि आताही बऱ्याच योजना ज्या चालू असतात त्या योजनांचा आपण लाभ लोकांना देतो आणि त्यांच्या समस्या सोडवण्याचं कामही महसूल विभागामध्ये केलं जातं. समस्या सोडवण्यामध्ये महत्त्वाचा विभाग असतो शेती हा घटकाशी महसूल विभाग अगदी जोडलेला आहे, त्याच्यामुळे लोकांच्या अगदी जिव्हाळ्याचा हा विभाग आहे. बऱ्याच ठिकाणी अडचणी येतात, त्या अडचणी सोडवता सोडवता बऱ्याच वेळा आमचं मनुष्यबळ कमी पडतं किंवा बऱ्याच वेळा आमच्याकडे तेवढी तांत्रिक सुविधा उपलब्ध नसते, पण तरीही या अडचणीवर मात करून आम्ही लोकांना जनमानसाला तळागाळांमध्ये आमच्या विभागामार्फत सातत्याने सूचना सातत्याने सुविधा देण्यासाठी अहोरात्र झटत आहोत. मग तो निवडणुकीचा कालावधी असू दे किंवा संजय गांधीच्या अगदी दिव्यांगाला देण्यात येणारा लाभ असू दे, असतील काही लोक याबद्दल यामध्येही काही चुका करणारे लोक असतील, पण त्यांना त्याप्रमाणे शिक्षाही दिली जाते आमच्या विभागामार्फत. त्यामुळं सगळ्या जे काही शेतीविषयक वाद असतात, स्पेशली आता सगळेजण शेतकरी कुटुंबातील असेलच, कुणाच्याच घरी असं नसेल की शेती नाही, प्रत्येकाच्या घरी शेतीशी निगडीत काहीतरी व्यवसाय करतच असतात. जरी शेती कुणाकडे नसेल तरी शेतमजुरी किंवा मग इतर शेतीशी निगडीत जे काय व्यवसाय करत असेल त्या सगळ्या व्यवसायाशी निगडीत महसूलचा विषय होतो. महसूल म्हणजे शेतीवरती जो काय कर जो आपण इतर टॅक्स वगैरे भरतो, इन्कम टॅक्स म्हणतो, जे काही विषय असतो, तसाच हा महसूलचा आपला रेव्हेन्यू टॅक्स असतो, तो जमिनीवरती नाममात्र आहे ते टॅक्स, परंतु तो वसूल करण्याचं काम हे बेसिक काम होतं आपलं, आपल्या विभागाचं, महसूल विभागाचं. म्हणून कालांतराने आता जी काय आपली आपण विकसनशील देशाकडे म्हणजे विकसित देशाकडे आपण वाटचाल करत आहोत, त्यामुळे विकसित देशाकडे वाटचाल केल्यामुळे आता हा महसूल वसुलीचा आपला जो विषय आहे तो बऱ्यापैकी आपला जो काही शासनाने तो कायम ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये कुठलीही वाढ केलेली नाही. ही एक प्रकारे आपल्या देशाचं यश आणि आपल्या महसूल विभागाचं यश आपण त्यामध्ये म्हणू शकतो. महसूल विभागाचा दुसरा आपला म्हणजे शेतीशी निगडीत जे वाद असतात त्या वादामध्ये कोणते कोणते वाद असतात कोणाला काही सांगता येईल का? कुणाला सांगता येईल का महसूलमध्ये कोणते वाद म्हणजे शेतीविषयक कोणते वाद असतात? कशाचा वाद असतो? कशाचा? बांधाचा. दुसरा दुसरा बांधाचा वाद, दुसरा रस्त्याचा वाद. रस्त्याचा वाद तुझ्या घरी झालाय का?
तुम्ही काकाने रस्ता अडवला, जसं दिवाणी न्यायालय असतं, जशा कोर्ट केसेस चालतात तशा आमच्या तहसीलमध्येही या संदर्भात केसेस चालतात आणि त्या केसेस करून आम्ही कोणती बाजू खरी आहे, कुणाची बाजू खरी आहे, त्याच्यामध्ये मोजणी विभाग असतो, तो मोजणी करून त्याच्यामध्ये हद्दी निश्चित करून कुणाचा रस्ता होता किंवा नाही होता, रस्ता कुणाच्या हद्दीतून आहे कुणाच्या हद्दीत नाही, या पद्धतीचे वाद आम्ही कुणी अडवला असेल जाणीवपूर्वक तर त्या रस्ते खुला करण्याचे वाद आम्ही मिटवत असतो. त्याचबरोबर कुणाचा क्षेत्राबद्दल वाद असेल की माझं क्षेत्र कमी आहे, माझं क्षेत्र जास्त आहे, या पद्धतीचे वादही मिळवतो. साधा तुम्हाला अगदी सांगते, पाणी जे पाण्याचा नैसर्गिक प्रवाह आहे, पाण्याचा जरी कोणी अडवलं तरी तो सुद्धा वाद आमच्या महसूल विभागामार्फत सोडवला जातो. की समजा पाण्याचा वाहता प्रवाह आहे, कुणी अडवलाय, त्याच्यामुळे कुणाच्या शेतामध्ये जर पाणी तुंबतंय तर तो सुद्धा वाद आपल्या विभागामार्फत आमच्याकडे केसेस चालतात आणि त्या केसेस मार्फत आम्ही ते वाद सोडवले जातात. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचा विभाग जो आम्ही कंट्रोल करतो, आमच्या नियंत्रणाखाली जे काम केलं जातं तो निर्वाचन विभाग, म्हणजे निवडणूक आयोगामार्फत जी काय कामकाज होतात ती महसूल विभागामार्फत होतात सगळी. त्यामध्ये विधानसभा लोकसभा निवडणुकीपासून ते ग्रामपंचायत सदस्य आणि सरपंच निवडणुकीपर्यंतच्या सगळ्या निवडणुका आहेत त्या निवडणुका आपल्या महसूल विभागामार्फत राबवल्या जातात. तसेच संजय गांधी किंवा संजय गांधी निराधार विभागामार्फत आमच्याकडे जे निराधार घटक म्हणून जे समाजातला जो निराधार घटक समजला जातो त्याच्यामध्ये दिव्यांग आले, त्याच्यामध्ये विधवा आल्या, त्याच्यामध्ये वयोवृद्ध ज्यांची वय जास्त आहेत, ज्यांना अपत्य नाहीत, असे जे कोणी लोक असतील त्या सगळ्यांचे लाभ जे आहेत ते आमच्या विभागामार्फत दिले जातात दिले जातात. त्यांना मासिक पंधराशे रुपयाचा जो लाभ आहे तो दिला जातो. अशी जी लोकांची निवड आहे ती आम्हाला त्यांनी अर्ज केल्यानंतर आम्ही व्हेरीफाय करतो की त्यांनी जे दिलेलं आहे त्यासाठी त्या योजनेसाठी पात्र आहेत का, त्याच्यानुसार आम्ही त्यांना लाभ देतो. त्याचबरोबर आमच्याकडे पुरवठा विभाग आहे. पुरवठा विभागामार्फत जे काही रेशनचं धान्य दिलं जातं त्या तो विभाग आमच्यामार्फत नियंत्रित केला जातो. सगळ्यांकडे रेशन कार्ड आहे, रेशन कार्ड वाटप करणं, रेशन कार्डमध्ये नाव ॲड करणं, कमी करणं, सगळ्यांना रेशन त्या प्रमाणात जे जे मिळायला पाहिजे, पाच पाच किलो, दहा किलो, पंधरा किलो जे काही कार्ड हे मिळायला पाहिजे त्या याचं तांदूळ, गहू, मग जे काय सणवारानुसार जे काही आपले पदार्थ वाढतील त्या पद्धतीने आम्ही त्याचं वाटप आमच्या विभागामार्फत त्या याचं वाटप केलं जातं. त्याचबरोबर आमच्या विभागामार्फत तशी लिस्ट बरीच मोठी आहे. बाकी जी टेक्निकल कामं, इतर इतर योजनांचं नियंत्रण, अध्यक्षपद, बऱ्याच योजनांचं अध्यक्षपद जे असतं ते तहसीलदारांकडे असतं. म्हणजे आरोग्य विभागाची बऱ्याचशा योजना आहेत, आरोग्य विभागाचे जे काही योजना चालतात त्यांचे अध्यक्षपद तहसीलदारांकडे असते. तसेच कृषी विभागांच्या बऱ्याच योजनांचे अध्यक्षपद तहसीलदारांकडे असते. पंचायत समिती विभागामार्फत ज्या योजना राबवल्या जातात त्याही योजनांचं अध्यक्षपद तहसीलदार, एस डी ओ किंवा मग कलेक्टर साहेबांकडे असतं, म्हणजे महसूल विभागातल्या एका अधिकाऱ्यांकडे असतं. तालुकास्तरीय प्रमुख म्हणून म्हणून तहसीलदार हे पद असतं, तसं जिल्हास्तरीय प्रमुख म्हणून जिल्हाधिकारी हे पद असतं. ह्या बेसिक नॉलेज मी जस्ट तुमच्या माहितीसाठी म्हणून सांगत आहे. याबाबत तुम्हाला जर कुठल्याही पुस्तकांमध्ये जे स्पर्धा परीक्षेचे अनुषंगाने असतात त्या परीक्षेच्या अनुषंगाने जर तुम्ही सर्च केलं तर तुम्हाला त्यामध्ये सापडून जाईल. तरी मी आता जे सांगितलं त्या पद्धतीने सर्वांनी यशस्वी होण्याकडे सदैव वाटचाल करावी. ये सदिच्छे सदिच्छेसह मी माझे दोन शब्द संपवते. काल दुपारी सांगितलं आणि त्यांनी सगळ्यांनी हे सुंदर असं आयोजन केलं. तुम्हीही वेळेत इतक्या वेळ शांत बसून ऐकलात. शेवटच्या चार पाच मुलांचा काय प्रॉब्लेम होता त्यांनी मला नंतर भेटून जरी सांगितलं तरी चालेल, शेवटपर्यंत काही कळवलं नाही. सर कोपऱ्यात बसून त्यांच्याकडे बराच वेळ बघतात, सर सांगतील का त्याच्यात काय प्रॉब्लेम होता.